पीक नुकसान आणि घराची झालेली पडझड पाहण्यासाठी काँग्रेसचे महादेव कोगनुरेंकडून पाहणी. दक्षिण सोलापूर तालुक्यात गेल्या 2 दिवसांपूर्वी झालेल्या अवकाळी पावसाच्या तडाख्यात विविध पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून याची पाहणी करण्यासाठी काँग्रेसचे नेते आणि MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी तालुक्यातील अनेक गावांना भेट देत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पीक नुकसानीची आणि घरांची झालेल्या पडझडीची देखील पाहणी त्यांनी केली. प्रशासनाच्या दरबारी शेतकऱ्यांच्या नव्या व्यथा मांडून बाधित शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगत श्री कोगनुरे यांनी शेतकऱ्यांना धीर दिला.
नमस्कार. आपल्याला सर्वांना ठाऊकच आहे की 2-3 दिवसापूर्वी सोलापूर जिल्ह्यामध्ये अचानक अवकाळी पाऊस आल्याने काल मी दक्षिण सोलापूरमध्ये काही गावांना भेटी दिली. भेटीदरम्यान काही जे गरीब कुटुंब आहेत त्यांचे वाऱ्यामुळे पत्रा उडाले आणि पत्रा उडाले असता त्यांना इवन मी घरात जेव्हा भेट दिल्या त्यावेळा त्यांना जेवणाचे सुद्धा वांदे झाले अशा परिस्थिती जाणवली मला आणि काही लोकांना मी सांत्वन केलं. या माध्यमातून एवढं सांगतो, मी आपल्या भागातील शेतकरी असतील ज्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि ज्यांचे घर पत्राशेड उडून नुकसान झाले आहेत त्या सर्वांना जास्तीत जास्त शासनामार्फत मदत मिळावी यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. आणि ह्या माध्यमातून हे सुद्धा आवाहन करतो, जे आपल्या भागातील संस्था आहेत त्या संस्थांनीसुद्धा अशा कुटुंबांना मदत करण्यात यावी एवढंच ह्या माध्यमातून आवाहन करतो. धन्यवाद.